नमस्कार, आज बघा तुम्हाला मी फणसाच्या कुयरीची भाजी दाखवत आहे. ही बघा, आमच्या गावाकडे याला पुस भाजी असं म्हणतात कोकणामध्ये. आणि त्याच्यासाठी असं म्हणजे हे पाहिजे, फणस पाहिजे, म्हणजे कुयरी अशी पाहिजे. हे बघा, हे बघा, फणस आपण जे कुयरी कापतो ना फणसाची, तेव्हा पहिल्यांदा आपण थोडंसं असं हाताला तेल लावायचं आणि ज्या वस्तूने आपण कापणार आहोत त्याला सुद्धा असं तेल लावून घ्यायचंय. बघा, आता समजा आपण सुरीने कापू, विळीने कापू, तर त्याला पण आपण तेल लावून घ्यायचं असं. हे पहा, आपण आता फणसाची कुयरी कापून घेऊया. हे पहा, अशी कापून घ्यायची चांगली. हे बघा, आता त्याला बघा चीक किती आहे तो बघा. आणि आता आपण हे साईडचे आहेत ना त्याचे ते हे दात काढून घ्यायचे. बघा, हे जाड भाग आहे ना, हा कापून घ्यायचा. तुम्ही जर समजा असं उभी कापली असली तर उभी पण कापू शकता, किंवा असे छोटे छोटे असे स्लाइस करायचे आणि ते कापून घ्यायचे, ते पण आपल्याला सोपं पडेल. हे पहा, असं कपड्याने असं चीक काढून घ्यायचं आपलं. हे बघा, चीक काढून टाकायचा आणि मग कापून घ्यायचं आपण. हे पहा, हे साईडचं आपण हे काढून घ्यायचं. हात सांभाळायचा, हात सांभाळायचा, कारण काय पटकन असं कापतोय. हा कसा भाग आहे ना थोडासा जाड असतो, त्यामुळे हात सांभाळून कामं करायची. हे पहा, पाठचा भाग असा कापून झाल्यानंतर आपण हा पाव कापून टाकायचा. याला पाव बोलतात. मधला भाग असतो ना सफेद असा, हे बघा दाखवते तुम्हाला, त्याला पाव बोलतात. तो पण आपण आहे ना कापून टाकायचा. हा बघा, असं कापून टाकायचा भाग. आणि याचे असे तुकडे करून आहेत ना आपण याच्यात पाण्यामध्ये घालायचे, कारण ते काळे पडतात ना, म्हणून पाण्यात घालून ठेवायचं. बघा, लगेच त्याला राब बसतो काळा, लगेच पाण्यामध्ये घालून टाकायचे. असेच मी बाकीचे असे पाव काढून आता याचे साली काढलेले आहेत बघा पाटचे या, आता फक्त त्याचा पाव काढून मी तुकडे करून पाण्यामध्ये टाकून देते. हे पहा, आता हे पाण्यातून एकदा पाण्यातून धुवून घेते मी. आता आपण हे कुकरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि त्यामध्ये पाणी घालूया. हे बघा, जेमतेम जेवढं हे होईल तेवढंच पाणी घालायचं, जास्त नाही पाणी घालायचं. बघा, एवढं पाणी घालायचं आणि मीठ घालायचं त्याच्यामध्ये.
1 चमचा मीठ घालून कुकरला लावून घ्यायचं. 3 शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरला. बघा, कुकरमध्ये मी 3 शिट्ट्या करून घेते. हे पहा, मी कुकरातून काढले, 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपलं कुकर पण थंड झालेलं आहे. आता आपण याच्यातलं ना पाणी काढून टाकूया. बघा, हे पाणी होतं ना ते काढून टाकूया. त्याला त्या पाण्यामध्ये कसं चीक वगैरे उतरलं, ते पाणी आपण वापरात घ्यायचं नाही. आता आपण बघा, या फोडी आहेत ना त्या आपण या स्मॅशरच्या साहाय्याने आपण असं बारीक करून घ्यायचं. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर तुम्ही हे बघा, हे खलबत्ता असतो ना त्याच्या बत्त्याने पण घेऊ शकता किंवा पाट्याचा वरवंटा, गावी कसं पाट्याच्या वरवंट्याने करायचे. हे पहा, मी असं बारीक करून घेते स्मॅशरच्या साहाय्याने. हे चांगलं उकडलं ना की ते व्यवस्थित बारीक होतं. आणि हे कसं बारीक करायचं पण गुठळ्या पण करून ठेवायचे ना, असं त्याचं हे निघायला पाहिजे. बघा, हे असं हे निघायला पाहिजे. असं कडक बाजू ठेवायची नाही आपण. हे पहा, चांगलं मी असं बघा स्मॅशरने स्मॅश करून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, झालेलं आहे आपलं स्मॅश करून. आता त्यासाठी बघा आपल्याला फोडणीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते. इथे मी कांदा घेतलाय, मीडियम साईजचे 2 कांदे बारीक चिरून घ्यायचे. याला कांदा जरा जास्त लागतो. लसूण मी जवळजवळ 10 ते 15 पाकळ्या मी लसूण ठेचून घेतलेलं आहे. लसूण सुद्धा याला जास्त लागते. खोबरं, हे बघा, खोबरं मी पाऊन वाटी घेतली आहे, खोबरं पाव वाटी घेतली आहे खोबरं. कढीपत्ता घेतलाय आणि हिरवी मिरची घेतली. हिरवी मिरची तुम्हाला ऑप्शन आहे, समजा तुम्हाला नाही टाकायची तर तुम्ही टाकू नका, पण याने चव जरा चांगली येते. आणि इथे मोहरी घेतली मी, मोहरी 1 चमचा टाकणार आहे मी याच्यातली, एवढी का टाकणार नाही. आणि इथे मसाला घेतलाय मी, मालवणी मसाला घेतलाय. तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. इथे हा बघा मी गरम मसाला घेतला. हा गरम मसाला मी घरी बनवलेला आहे. हा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. गरम मसाला खूप सुंदर झालेला आहे हा. आणि तुम्हाला मी लिंक देईन माझ्या व्हिडिओमध्ये आता या. परत हे हिंग घेतलाय मी, हिंग मी अर्धा चमचा घेणार आहे. हे बघा, हे मीठ घेतले. हे आम्ही असं हे मीठ वापरतो दर टायमाला. तुम्हाला हे मीठ आहे ना माझ्या सर्व रेसिपीज मध्ये तुम्हाला हे मीठ दिसणार. हे मीठ आम्ही वापरतो. हे बघा, याला रॉक सॉल्ट पण बोलतात. हे आम्ही मीठ वापरतो. आणि इथे मी तेल घेणार आहे. तेल पण तुम्हाला किती लागणार आहे ते मी दाखवणार आहे. आणि ही कोथिंबीर घेणार आहे. कोथिंबीर नंतर मी चिरून घेणार आहे. मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे मी. हे पहा, पहिल्यांदा मी ना थोडीशी याच्यामध्ये हळद घालून घेते आहे. पाव चमचा घ्यायची हळद घालून. हा इथे गरम मसाला घ्यायचा. गरम मसाला पण मी पाव चमचा घेतलाय. हा पहा, मालवणी मसाला आपण 1 चमचा घ्यायचा.
आणि थोडंसं हे बघा तेल टाकून घ्यायचं आपण याच्यावरती असं. आता आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण हाताने पण मिक्स करू शकतो, चमच्याने पण मिक्स करू शकतो. आणि हे मिक्स करण्याचं कारण काय, माझ्या आईची पद्धत होती. माझी आई ना असं सगळं एक अशी भाजी केली ना आम्ही गावी गेल्यानंतर, कुयरीची भाजी अशी करायची, पुस भाजी, तेव्हा हे सर्व असं लावून ठेवायची. म्हणजे कसं त्यामुळे तुमच्या या भाजीला पूर्ण असा मसाला लागतो, मुरतो आतपर्यंत, एकदम आतमध्ये मुरल्यानंतर ही भाजी अजून चविष्ट होते. म्हणून असं आपण लावून घ्यायचं अगोदर आपण हे भाजीला. माझी आई अशी करायची, कारण मी कशी सर्वात लहान ना शेंडफळ, तर आईच्या बाजूला मी राहून असं सगळं बघायची, आई आमची कशी करते ती. आता काय माझी आई नाही आहे, राहिली नाही माझी आई, पण आता त्या आठवणी मात्र कायमच्या राहिल्यात सगळ्या या जेवणाच्या. तिच्यामुळेच मी जेवण वगैरे सर्व कसं बनवायचं रेसिपी वगैरे मी शिकलेली आहे. तिच्या एवढं मला एवढी हे नाही आहे, ती खूप महान होती सर्व हे सगळं करण्यासाठी. मी तेवढी हे नाही, पण थोडं थोडं जे काही शिकले आहे ते तुमच्यापर्यंत मी दाखवते तुम्हाला. हीच माझी इच्छा आहे की जेवढं मला काय येतंय ते फक्त तुम्हाला दाखवायचं. ह्या पारंपरिक रेसिपी आहेत ह्या पण कशा आपण आता मी माझ्या आईकडून शिकली, तर माझ्याकडून मला तर काय मुलगा आहे म्हणा, पण सून आली माझी तर ती शिकणार माझ्याकडून. असं आपण या पारंपरिक रेसिपी आपण या पुढे चालू ठेवायच्या आहेत. आणि मी बघा याच्यामध्ये तेल टाकलं, ते तुम्हाला सांगितलं नाही. तेल टाकलं ते मी कशासाठी टाकलं तेल, कारण आपण खाताना ना ही जरा थोडंसं चीक असतो या भाजीला, थोडा थोडासा चीक राहतोच याच्यामध्ये, तर तो चीक आपल्याला घशाला अडकू नये म्हणून आपण ह्या भाजीमध्ये मी अगोदर थोडंसं तेल घालून ठेवलंय. हे पहा, गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि गॅस पण चालू केलाय. आता आपण गॅस कढई आपली तापलेली आहे. आपण आता काय करूया, सर्वात प्रथम आपण तेल घालून घेऊया. 1.5 पळी मी तेल घातलंय. तेल घातल्यानंतर आपण मोहरी घालून घेऊया. आता आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता घातल्यानंतर आपण हिंग घालूया. हिंग अर्ध, हिरवी मिरची घालूया आपण. आता आपण लसूण घालून घेऊया. ठेचून घेतलाय मी लसूण. लसूण आहे ना ठेचून घ्यायचा, कारण मग तो ना चांगला लागतो आपल्याला लसूण व्यवस्थित असा, आणि ते खाताना पण चांगला लागतो स्वाद लसणीचा. आता असं थोडंसं परतून घेऊया.
आता कांदा घालून घेऊया. कांदा असं बारीक कापून घ्यायचा. मोठा मोठा कांदा कापला ना मग तो भाजीमध्ये चांगला लागत नाही. असं चांगला असा तेलामध्ये परतून घ्यायचा आपण, हे बघा. आणि गॅस आहे ना जास्त फास्ट नाही करायचा. पहिलं तेल तापल्यानंतर आपण गॅस आहे ना जरा स्लो ठेवायचा आणि लाल होईपर्यंत कांदा जरा एकदम जास्त लाल नाही, थोडासा असा गुलाबी कलरवर होईपर्यंत परतून घ्यायचा आपण कांदा. कांद्यामध्ये ना मी थोडंसं मीठ घालून घेते. आपण थोडं अगोदर टाकलेलं आहे मीठ उकडताना, त्यामुळे थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यामुळे आपला कांदा कसा नरम पडेल मीठ घातल्यानंतर. परत असं परतून घ्यायचं व्यवस्थित मीठ घातल्यानंतर. हा पहा कांदा गुलाबी कलरवर झाल्यानंतर आपण थोडीशी परत हळद टाकायची. याच्यामध्ये आपण टाकली आहे, ते सगळं आपण मिक्स करून ठेवलं ते त्याच्यामध्ये. आणि बघा मसाला 1 चमचा टाकायचा. याची जराशी भाजी ना तिखट ना छान लागते भाजी अशी. मसाला मगाशी पण आपण घातलाय, त्यामुळे आपण बेताचं सर्व टाकायचं थोडं थोडं. परत गरम मसाला पण मी मगाशी पाव चमचाच टाकलाय, आता पण मी एकदम थोडा टाकते. परत आपण असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि त्यामध्ये आता आपण हे भाजी टाकून घ्यायची. याच्याने कसं आपल्या भाजीला ना छान चव येते. असं आपण करून ठेवलं ना की चांगली मुरते ती आतपर्यंत अशी. आणि ही पहा चांगली अशी मिक्स करून घ्यायची, परत परतून घ्यायची चांगली अशी. जेवढी तुम्ही चांगली अशी परतून घ्याल ना भाजी ही, तेवढी ती भाजी, कारण आपण त्यामध्ये आहे ना पाणी अजिबात घालणार नाही. ही भाजी आपण वाफेवर शिजवणार, पाणी अजिबात घालायचं नाही या भाजीमध्ये अशी, कारण आपण पहिली उकडून वगैरे घेतलेली आहे ना, त्यामुळे ती उकडली आहे चांगली, शिजलेलीच आहे ती अगोदरच, त्यामुळे पाणी बिणी काय घालायचं नाही. वाफेवर फक्त वाफ एक आणायला द्यायची आपण. आणि वाफ पण देताना आपण अधूनमधून जरा परत ते झाकण काढून बघायचं, ते मी सांगते तुम्हाला. आता मी ना याच्यामध्ये हे बघा खोबरं टाकून घेते. खोबरं मी अगोदरच टाकून घेते.
मगाशी तुम्हाला मी ना साहित्यामध्ये हळद नाही दाखवलेली, पण मी हळद टाकली आहे, त्यामुळे साहित्यामध्ये तुम्ही हळद पण वापरा. असं खोबरं टाकून घ्यायचं, चांगली अशी परत परतवून घ्यायची व्यवस्थित अशी. हे बघा, ही भाजी खाते वेळी इतकी सुंदर लागते ना, मस्त लागते भाजी. ॲक्च्युली ही भाजी पौष महिन्यामध्ये करतात. गावी कसं हे फणस असतात ज्याच्या त्याच्याकडे, कोणाकोणाकडे, त्यामुळे ते लोक आणून खातात. आता शहरामध्ये आपल्याला कसं मिळत नाही हे फणस वगैरे असे, म्हणजे कुयऱ्या मिळत नाहीत आपल्याला. जेव्हा बाजारात येतात तेव्हा आम्हाला मिळतात, पण कधी कशी खाऊशी वाटली तर अशी करायची भाजी आपण. आता पण यायला लागल्या थोड्या थोड्या छोट्या छोट्या कुयऱ्या बाजारात. आता मी ना झाकण लावून ना ठेवून देते, झाकण मारून ठेवून द्यायचं आपण 5 मिनिटं. बारीक गॅस करून ठेवायचा मात्र. ही पहा आपली भाजी आपण बघूया झाली काय ती. तशी वाफेवर जी भाजी आहे ती मध्ये मध्ये तुम्हाला मगाशीच बोलली मी, चेक करायचं मध्ये. मी जरी तुम्हाला बोलली 5 मिनिटं ठेवा, 7 मिनिटं ठेवा, तरी आपण चेक करायचं मध्ये, कारण वाफेवरच्या भाज्या कशा पटकन लागतात ना, पाणी टाकत नाही ना आपण. ही आपली झालेली आहे भाजी. आता मी काय करते माहिती आहे, कोथिंबीर टाकते त्याच्यावरती. आता गॅस मी बंद करते, झाली आपली भाजी आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया भाजी. हे पहा, अशा प्रकारे आपल्या फणसाच्या कुयरीची म्हणजेच पूस भाजी ही तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान झाली आणि एवढा सुवास पसरलाय ना मस्त. आणि पारंपरिक रेसिपी आहे ही. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला आणि तो माझा व्हिडिओ कसा तुम्ही पूर्णपणे बघायचा आहे तरच तुम्हाला सर्व माहिती कळणार. अर्धवट व्हिडिओ बघू नका माझा, कारण कसं पूर्ण माहिती तुम्हाला कळल्याशिवाय तुम्हाला पुढच्या पिढीला, कारण जास्तीत जास्त मी पारंपरिक रेसिपी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पूर्ण माहिती शिवाय तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढीला सांगू शकता की बाबा ह्या अशा अशा रेसिपी होत्या. कारण आता लोक भरपूर या रेसिपी खूप विसरलेत, विस्मरणात गेलेल्या रेसिपी आहेत या. आणि जरा थोडंसं अवघड पण आहे. अवघड जरी असल्या ना तरी हे ह्याच्यामध्ये पोषण मूल्य आहे आणि ह्याच्यामध्ये फायबर पण भरपूर आहे या फणसाच्या भाजीमध्ये, कुयरीच्या भाजीमध्ये. आता बघा, कॅन्सरवर या भाजीचा अमेरिकेला नवीन शोध लागलेला आहे. त्यामुळे या भाज्या तुम्ही दाखवा, प्रत्येक गोष्ट ही आपल्याला माहिती पाहिजे, कारण आजकालची मुलं फास्ट फूड जास्त खातात. असं आपण दाखवलं त्यांना जरा थोडंसं हे वाटेल की बाबा, पण चांगल्या पद्धतीने अशा पद्धतीने तुम्ही जर करून त्यांना दिली भाजी तर ते आवडीने खातील. माझा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण मी खूप प्रामाणिकपणे व्हिडिओ करते मी. आणि जास्तीत जास्त लाईक करा माझ्या व्हिडिओला. अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.